गणपती मंदिराच्या समोर जामवाडीतील राहुल संजय साळुंखे वय बावीस याचा निर्घृण खून करून आरोपी पसार झाले. या गुन्ह्याचा छडा लावण्यात सांगली शहर पोलिसांना यश आले असून अवघ्या बारा तासात पाच जणांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. अनिकेत उर्फ मोन्या संजय सलगरे वय एकोणीस राहणार गवळी गल्ली सांगली, भूषण संजय एडके वय सव्वीस राहणार गवळी गल्ली सांगली, अभिषेक सतीश भोजने वय वीस राहणार शामरावनगर अरिहंत कॉलनी सांगली, अक्षय चंद्रकांत सलगरे वय सत्तावीस राहणार गवळी गल्ली सांगली आणि एक विधिसंघर्षग्रस्त बालक अशी ताब्यात घेतलेल्यांची नावे आहेत. फिर्यादी तेजस प्रकाश करांडे वय एकवीस राहणार जाधव प्लॉट जामवाडी सांगली आणि त्याचा मित्र मयत राहुल साळुंखे असे दोघेजण अकरा एप्रिल रोजी रात्री साडेसात वाजण्याच्या सुमारास एका मुलीने भेटायला बोलावले म्हणून गणपती मंदिराच्या समोर रोडवर येऊन त्यांच्याकडील यामा मोटरसायकलवर बसले असताना संशयित आरोपींनी त्यांनी यांनी मिळून त्यांच्या हातात कोयते आणि धारदार हत्यारे घेऊन अचानक फिर्यादी आणि त्यांच्या मित्र राहुल साळुंखे यांच्यावर हल्ला केला. राहुल याच्या पोटात, डोक्यात, पाठीवर आणि छातीवर वार करून त्यास गंभीर जखमी करून त्याचा खून केला. तसेच फिर्यादी याच्या डोक्यात कोयत्याने वार करून त्यास गंभीर जखमी केले आणि मारेकरी तिथून पसार झाले. या प्रकरणी सांगली शहर पोलीस ठाण्यास गुन्हा नोंद होताच सांगली शहर पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे दोन पथके आरोपीच्या शोधासाठी रवाना करण्यात आले. पथकातील पोलीस कॉन्स्टेबल संतोष गळवे आणि गौतम कांबळे यांना मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या पोलिसांनी पळून गेलेल्या आरोपींचा शोध घेऊन त्यांना अवघ्या बारा तासात ताब्यात घेतले. या संशयित आरोपींना गुन्ह्याचे तपासकामी अटक केली आहे. विधी संघर्षग्रस्त बालकासही ताब्यात घेतले आहे. आरोपींना न्यायालयात उपस्थित केले असता त्यांची दिनांक सोळा एप्रिल रोजीपर्यंत पोलीस कोठडी रिमांड मंजूर केली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शिवानंद कुंभार हे करीत आहेत, अशी माहिती सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांनी दिली आहे.